का झालो आम्ही मोठे, बरं होतं आम्ही छोटे। ना कसली काळजी, ना कसली चिंता, त्या छोट्या गोष्टीमध्ये मिळायचा आनंद। मातीमध्ये खेळणं, झाडावर चढणं, पावसात भिजत भिजत स्वप्न रंगवणं, आईची हाक, मित्रांची गंमत, ते दिवस होते मनाचे खरे वसंत। मोठं होण्याचा झाला उगाच विचार, आज हरवला तो सोपा संसार। आता मिळालंय सगळं, पण काही नाही, त्या लहानशा आयुष्यातला आनंदच नाही। झालो मोठे का झालो मोठे, लहान असताना जग सुंदर वाटे। का झालो मोठे, का झालो मोठे, आजही परत जावं वाटतं त्या क्षणामध्ये। मातीमतात अजून ते वाळूतले खेळ, सूर्यास्तानंतर गप्पांचा तो वेळ, स्वप्नांची होडी पाण्यात सोडायची, आज त्याच होडीला किनारा नाही। त्या गोड दिवसात हरवून जायचं, आजच्या धावपळीत मन रमवायचं। जिथे वेळ थांबला होता, आयुष्य खरं तिथेच होत। पैशाची चिंता नव्हती, झगमगता संसार नव्हता, फक्त हसू होतं आणि सारा आनंद होता। आज मोठं होऊन मिळालं खूप काही, पण लहानपणीचा तो आनंद नाही। घराच्या अंगणात चाललेला उत्सव आज गडबडीत हरवला आहे तो दिवस। काही वेळा वाटतं तेच आयुष्य खरं होतं, मोठेपणीचं आयुष्य सगळं खोटं। का झालो मोठे, का झालो मोठे, लहान असताना जग सुंदर वाटे। का झालो मोठे, का झालो मोठे, आजही परत जावं वाटतं त्या क्षणामध्ये। का वेळेने आम्हाला मोठं केलं, त्या लहानशा आनंदाला मागे सोडलं। आजच्या या झगड्यात हरवलो आम्ही, परत आणा ते दिवस जे होते सोनेरी।